नमस्कार मंडळी, ईश म्हणजे ईश्वर. ईशान्य दिशेला ईश्वराचं अस्तित्व असतं, म्हणून या दिशेला ईशान्य दिशा असे म्हणतो. ईशान्य दिशा ही उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा आहे. यालाच इंग्रजीमध्ये नॉर्थ ईस्ट दिशा असे म्हणतात. ही दिशा विचार, मन, बुद्धिमत्ता यांची दिशा आहे. ईशान्य दिशा ही वास्तुपुरुषाच्या डोक्याची दिशा म्हणजेच वास्तुपुरुषाचे डोके या दिशेला असते. आपल्या घरात देवारा किंवा देवघर बनवायचे असेल तर ते ईशान्य दिशेलाच ठेवणे योग्य असते, कारण ही जागा पवित्र असते. कधीही कचरा कुंडी म्हणजेच डस्टबिन, चप्पल अशा गोष्टी या ठिकाणी ठेवायची नाही. वास्तूमधील ही दिशा कट नसावी, शिवाय या दिशेला टॉयलेट सीट असू नये. शक्य असेल तर अशी वास्तू घेऊ नये. यावर कोणतेच उपाय काम करीत नाही. अशा वास्तूत फक्त दारिद्र्य आणि संकट येतात. ईशान्य दिशेला दरवाजा असेल तर तो शुभ मानला जातो, पण या दिशेला चप्पल वगैरे ठेवणे टाळावे. या दिशेला डस्टबिन ठेवू नये किंवा अडगळ करू नये. तसेच ही दिशा जलतत्वाची आहे. या भागात अग्नितत्वाचे घटक शक्यतो ठेवणे टाळावे, जसे लाल रंगाचा कपडा किंवा या दिशेला लाल रंग काढायचा नाही. काढायचा झाला तर आपण ऑफ व्हाईट कलर किंवा क्रीम कलर काढू शकता.